आज आम्ही अ, पारंपरिक रीतीने आमच्या अ, आजी सासूकडून अ, अ, पोह्याचा चिवडा बनवून घेणार आहोत. तर चला आपण बघूया तो कसा बनवायचा. <laughs> तर हे आपण भाजके पोहे घेतलेले आहेत दीड किलो. पटेल मार्टमध्ये तुम्हाला हे पोहे भेटतील. याला तेलाची जास्त गरज लागत नाही. त्याच्यानंतर आपण इकडे पंधरा ते वीस मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून, तुम्हाला तिखटाप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. कढीपत्ता, शेंगदाणे, भाजलेली डाळ, त्याच्यानंतर मीठ, हळद आणि आपला चिवडा मसाला. तुम्ही कोणताही चिवडा मसाला वापरू शकता. आणि हा लसूण टेचून घ्या. हे आहे बारीक काप केलेले खोबरं. आणि ह्या आमच्या माई आजी, माई आजी हाय करा, माई आजी इकडे बघा. <laughs> आणि हा आहे लसूण. आणि आपण घेणार आहोत एवढा लसूण दीड किलोला. तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता, छान लागतो. त्याच्यानंतर हा असं नवऱ्याला कुठं तसं असं टेचून घ्यायचा लसूण, म्हणजे चांगला लागतो. कळलं? पण आता शेंगदाणे तळून घेऊया. जरा जपून घ्या, नाहीतर दिवाळी जोरात होईल तुमची. अशा प्रकारे आपण शेंगदाणे तळून घेऊया बारीक गॅसवर. द्या ना, मी करते, तुम्ही सांगा. शेंगदाणे बघा लागतील मला वाटतं. बारीक गॅसवरती खोबरं तळून घ्यायचं.
खोबरं कसं गोल्डन व्हायला पाहिजे, जास्त बारीक आचीवर तळायचं तरच ते खरपूस होतं.
हा,
फास्ट गॅसवर तळलं की करपलं जातं.
गॅसची फ्लेम कलर कसा आला पाहिजे, थोडंसं अजून गोल्डन ब्राऊन होऊन द्यावे, म्हणजे कडक छान लागते खोबरं. आता खोबरंच तळायचं. थांब जरा, तू नको करू. बोला.
डाळ तळून घ्यायची, जास्तही करपवायची नाही.
हो हो हो.
कढीपत्ता असा तडतड उठतो, मस्त कडक करून घ्यायचा. कढीपत्ता ओला ठेवला तर चिवडा खराब होतो, त्याच्यामुळे कढीपत्ता आणि लसूण चांगला तळून घ्या. ओके.
गरम ते गरम.
<laughs> हिरवी मिरची घेतोय आपण, पोपटी मिरची ही जी कमी तिखट असते, आम्हाला कमी तिखट लागतं म्हणून आम्ही घेतोय. तुम्हाला जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही डार्क हिरवी मिरची घेऊ शकता किंवा तुम्ही लाल तिखट सुद्धा यूज करू शकता. हम्म, आता ही मिरची सुद्धा कडक तळून घ्यायची, मऊ नाही ठेवायची, अशी आवाज आला पाहिजे असं. आता ही मिरची आपली अशा प्रकारे तळून झालेली आहे. जास्त पण काळी करू नका, बारीक गॅसवरच तळून तळून घ्या, नाहीतर मग मिरची कडू लागते आणि चिवड्याची टेस्ट खराब होऊ शकते. तर आपण अशा प्रकारे धारेच्या मदतीने आपण ते सगळं निथळून काढतो.
सगळी काढ मिरची बाहेर त्याच्या काढा
आपण अशी मिरची टाकतो.
आपली आता काढलं
आता आपली आपला लसूण घेतोय आपण आणि टाकून देतोय त्याला. आता आपण आजींकडे मीठ लावायला चिवडा देऊया, ज्याच्यात आपण काहीच टाकलेला नाही. त्याच्यामध्ये मीठ आणि थोडीशी पिठी साखर चवीसाठी द्यायची. साखर हा
अंदाजे टाकणार मी. तुमच्यात लय खारट आवडत नाही. हे मीठ लय खारट नसतं ना?
बऱ्यापैकी नॉर्मल. किती टाकलं तरी तुम्ही?
असं करा.
तीन चमचे, तीन चार चमचे टाकले ना.
हम्म.
आणि आता पिठी साखर टाकताय ना. हा, अंदाजे किती टाकायची तरी पिठी साखर?
आपल्याला अंदाज करू.
अंदाजे चार ते पाच चमचे मीठ टाकून घ्या आणि पिठी साखर, एक चमचा पिठी साखर आणि तीन ते चार चमचे मीठ टाकून घ्या.
आणि एक चमचा साखर.
जर तुम्हाला वाटलंच की मीठ कमी लागतंय तर तुम्ही अजूनही त्याच्यामध्ये टेस्ट चवीपुरते मीठ आणि पिठी साखर टाकू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला नीट दिसत नसेल. आपला हा लसूण आपण आता तळून घेतोय, असा चांगला खरपूस गोल्डन, आणि त्याच्यातलं पूर्ण पाणी म्हणजे जे असतं ते सगळं निघून गेलं पाहिजे आणि कडक झाला पाहिजे. असं लसूण तळून घ्यायचं. आपलं पूर्णपणे त्यातलं पाणी निघून गेलेलं आहे. असं लसूण तळून घ्या. आणि हा जळलेला नाही, हा खरपूस भाजून तळून निघलेला आहे. त्यामुळे आता आपण सगळ्यात शेवटची फोडणी द्यायची आहे.
टाक टाक
मोहरी घे, तडका देऊन घेतोय आपण आणि मोहरी तडतडून द्यायची चांगली, नाही तर कचकच लागते.
टाक टाक
तडतडू द्या ना.
टाक
मोहरी आणि समप्रमाणामध्ये आपण जिरं घेतलेलं आहे अशा प्रकारे. गॅस बंद नाही, हा गॅस बंद करून घ्या.
टाक लवकर, बंद केलाय.
अजून एक इन्स्ट्रक्शन, गॅस बंद करून घ्यावे.
झालं.
हा आपण सुहानाचा चिवडा मसाला घेतलेला आहे, तुम्ही कोणताही चिवडा मसाला घेऊ शकता.
टाक टाकून
आता हळूहळू एका हाताने हलवून हळूहळू मसाला टाकून असा तेलात तळून घ्या, जेणे मसाला जळणार नाही, खाली लागणार नाही आणि कडवट लागणार नाही. तर आपण असं सगळा पूर्णपणे एक किलोचा मा-, मापाचा घेतोय टाकून.
त्याच्यामध्ये शेंगदाणे तळले, खोबरं तळले, डाळ तळली, कढीपत्ता तळलाय, लसूण तळलाय. हे सगळं तळून बाजूला ठेवायचं. पोह्यावर हा मसाला वतायचा, त्याच्यानंतर हे टाकायचं. हे जर त्याच्यावर मसाला वतला तर सगळा मसाला याला चिकटतो, मग चिवडा काही चांगला लागत नाही.
मिक्स कर, मिक्स कर.
अशा प्रकारे मसाला टाकून पोहे हलवून घ्यावे.
गाठी त्याची गाठ पडायला नाही पाहिजे ना, गाठी राहिल्या नाही पाहिजे मसाल्याच्या. आता त्याला त्याच्यामध्ये तेल आलंय का नाही, त्याच्यामध्ये बरोबर चिवडा
तर हे जे तळलेलं आहे सगळं सर्व ते आपण आता हळूहळू करून ह्याच्यात मिक्स करून घेऊ. हम्म. <laughs> मस्त दिसतंय ना चिवडा एकदम.
हा झाला छानपैकी चिवडा. कमी तेलात, त्याला जास्त तेल लागत नाही. टेस्ट करून बघा.
तुम्ही बघा बघा ना, मीठ बघून मीठ बघा छान यम्मी मस्त.
हा.